फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विट्यात या दवाखान्याची होत आहे चर्चा. होमिओपॅथी उपचार पद्धती नैसर्गिक व भारतीय जीवन पद्धतीशी निगडीत आहे. बदलत्या जीवनशैलीत माणसाने आरोग्य सांभाळणे आवश्यक आहे. शरीर संपदा ही खरी संपत्ती आहे. डॉक्टर शुभम मोरे यांच्यासारख्या तरुणांनी समाजाच्या आरोग्यासाठी प्रयत्न करत राहावे. होमिओपॅथीचा अवलंब करणे आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, असे मत आमदार विक्रमसिंह सावंत यांनी व्यक्त केले. विटे शहरातील डॉक्टर शुभम सुभाष मोरे यांच्या वेदा होमिओपॅथिक क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. माजी आमदार सदाशिवराव पाटील, आंतरराष्ट्रीय होमिओपॅथिक शिक्षक डॉक्टर अजित कुलकर्णी व आमदार सावंत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. वसंतदादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष प्राध्यापक दिलीप देवकाते, निमा असोसिएशनचे तालुका अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र लावण, काँग्रेसचे जत तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी नगरसेवक ॲडव्होकेट सचिन जाधव, मंगेश चौगुले, डॉक्टर विजय मुळीक, विजय हजारे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर अजित कुलकर्णी म्हणाले, नैसर्गिक उपचार पद्धती होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीशी साधर्म्य असणारी आहे. पंचवीस लाख वेबसाईट होमिओपॅथी उपचार पद्धतीच्या अस्तित्वात आहेत. पाच लाख तरी चांगल्या वेबसाईटच्या माध्यमातून होमिओपॅथी उपचार पद्धती कार्यरत आहेत. होमिओपॅथीमध्ये हिस्ट्री महत्त्वाची असते. विविध अंगाने अभ्यास करणे आणि निदान करणे हा वैद्यकीय शास्त्र व होमिओपॅथीचा पाया आहे. डॉक्टर शुभम मोरे होमिओपॅथी दवाखाना सुरू करतोय हे प्रवाहाच्या विरुद्ध आहे असे वाटेल, पण त्याच्या कामाने ते होमिओपॅथी उपचार विटेकरांच्या मनात रुजवेल.
युवा पिढीने प्रयत्न केल्यास होमिओपॅथीला चांगले दिवस येतील. होमिओपॅथीकडे सकारात्मक दृष्टीने पाहणे आवश्यक आहे. स्वागत डॉक्टर संजय मोरे यांनी केले. प्रास्ताविक माजी प्राचार्य सुभाष मोरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक अंकुश निकम, प्राध्यापक शंकर काशीद, भाऊसाहेब पाटील, डी डी कांबळे, गुंडूराव सूर्यवंशी, ग्रामविकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव, मुख्याध्यापक संतोष नाईक, हायटेक नर्सरीचे चंद्रकांत काटकर, उद्योजक भालचंद्र खोत, जतचे नगरसेवक निलेश बामणे, वसप्पा बेडगे, विठ्ठल पवार, राहुल बाबर, नामदेव माळी, चंद्रकांत यादव, बाळासाहेब वाडकर, अरुण शिंदे, सुनील शिंदे, भालचंद्र खोत, चंद्रकांत काटकर, निर्मल कुमार जुगदर, महेश पवार, डॉक्टर दीपक जेऊर, तुकाराम सावंत, ज्ञानदेव बाबर, ॲडव्होकेट अभिजित गायकवाड, अनिल शिंदे, विजय हॉस्पिटलचे doctor P A Pawar, doctor Avinash Lokhande, doctor Nagrale, doctor Tadsarkar, doctor Bhosale, Bhaskar hospital ठाणेचे doctor Anil Khatkale, doctor Pramod Jadhav, Balasaheb Gurav, Ramesh Khot, Mahadev Mali, Vitthal Pawar, Basu Bedge, Chandrakant Yadav, Shamrao Mane, Rajaram Sawant, Hindurao Jadhav, Manik Deshmukh, प्राध्यापक P K Dharmadhikari, D D Mane, Suresh Bhingardeve, Sharad Patil आदी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक सुभाष मोरे, मीनाक्षी मोरे, सौरभ मोरे, गणपतराव माने यांनी संयोजन केले. गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर शुभम मोरे यांनी आभार मानले.